धनगरान राखली मेंढीन, कोण ब्यान बांधली पेंडीन, बाळाचा पाळणा. रंगीत संगीत झोका देती बाय हलत डुलत. धनगरान राखली मेंढीन, कोण ब्यान बांधली पेंडीन, बाळाचा पाळणा. रंगीत संगीत झोका देती बाय हलत डुलत. अर्गी साड्यानं केली पारण, लवारानं लावली धारण, बाळाचा पाळणा. रंगीत संगीत झोका देती बाय हलत डुलत. घोरपडीनं लावली वडण, शिवाजीनं चढला घडण, बाळाचा पाळणा. रंगीत संगीत झोका देती बाय हलत डुलत. गवळ्यानं घातलं दुधन, पुजाऱ्यानं घातलं उधन, बाळाचा पाळ.